यांना ओळखता का तुम्ही? सांगा बरं कोण आहे?
इथे जेवढे माध्यम प्रतिनिधी आहेत त्यांनी माझं म्हणणं लिहून घ्यावं, ते शूट देखील करून घ्यावं, त्याच्या क्लिप साठवून ठेवाव्यात. पुन्हा सरकार आलं की आमच्या शेतकऱ्यांना पूर्ण कर्जमाफी आपण देणार आहोत. शेतकऱ्यांचा सातबारा करूया कोरा कोरा कोरा.
2020ला देवेंद्र फडणवीस विरोधी पक्षी नेता होता. त्यावेळेस ती काय बोलेला? शेतकऱ्यांचा सातबारा करूया कोरा कोरा कोरा. शेतकऱ्यांची कर्जमाफी करायची म्हणलं तर लगेच होते, पण ते ठाकरे सरकारला करायची नाही. मग भामट्या, आता तूच सरकार आहे ना, तूच मुख्यमंत्री आहे, कर ना कर्जमाफी. राज्यात तुझं सरकार, केंद्रात तुझं सरकार. भामट्या, आता कशाला वेळ पाहिजे तुला? अरे तुला करायची असती कर्जमाफी तर तू आत्ता लगेच केली असती. 30 जूनची तारीख तू कशाला देतोय? कशाला फसवणूक करतोय शेतकऱ्यांची? अरे एका रात्रीत सरकार बदलतं, एका रात्रीत नोटबंदी होते आणि पहाट पहाट मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्याचा शपथविधी होतो. तर 30 जून तारीख शेतकऱ्यांची कर्जमाफी करायला कशाला पाहिजे? फडणवीस साहेब, तुम्ही शेतकऱ्यांना फसवलंय, फसवलंय. तुम्ही खोटी आश्वासनं देऊन वेळ मारून नेताय. ही ह्या तुमच्या बोलण्यातनं वागण्यातनं स्पष्टच दिसतंय. जय शिवराय.